आष्टे इथं भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त महात्मा मागासवर्गीय पतसंस्थेच्या आणि भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या रणांगण 1818च्या नाटिकेस तुफान प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आष्टा इथं भीमा कोरेगावच्या 206व्या शौर्य दिनानिमित्त महात्मा मागासवर्गीय पतसंस्थाचे आणि भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून सत्य घटनेवर आधारित रणांगण 1818 ही नाटिका सादर करण्यात आली. यावेळी माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे हे बोलताना म्हणाले की विनय कांबळे हे तालुक्यातील अत्यंत धडपडीचे कार्यकर्ते असून फक्त एका समाजासाठी नव्हे तर सर्व समावेशक समाजासाठी ते कार्य करत आहेत. ही समाधानाची बाब असून अशी माणसं समाजाने जोपासली आणि वाढवली पाहिजेत. रणांगण 1818 या नाटिकेस नागरिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. यावेळी प्रसिद्ध उद्योगपती CR Sanglikar, Congress जिल्हाध्यक्ष सुशील गोतपगार आदी उपस्थित होते. संयोजन ॲडव्होकेट सतीश कांबळे, ॲडव्होकेट मनोज राजवर्धने, साजन अवघडे, रेश्मा माने, राहुल कांबळे, सुकेशनी आष्टेकर, ईश्वरा वाडेकर, अमोल कांबळे आदींनी संयोजन केलं.
मागासवर्गीय संस्थेच्या वतीनं माननीय विनय कांबळे या साहेबांनी या ठिकाणी रणांगण 1818 हे भीमा कोरेगावच्या शौर्य भीमा कोरेगाव 206 या दिनानिमित्त 1 जानेवारी या शौर्य दिनाच्या निमित्त आज या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केला होता, तो कार्यक्रम खरोखरच की जे युद्ध झालं ते समोर आपल्या पूर्वी ज्या पद्धतीने युद्ध झालं ते ते पुरेपूर म्हणजे हुबेहूब त्याची प्रतिकृती या ठिकाणी आम्हाला बघण्यास भेटते. अतिशय चांगल्या पद्धतीने कलाकारांनी आपली कला त्या माध्यमातून आमच्यासमोर दाखवली आणि हा कार्यक्रम जे आयोजकांनी जे आयोजित या ठिकाणी केला त्याबद्दल मी पन्हाळा तालुक्याच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो.
गावी मागासवर्गीय पतसंस्था त्या संयोजकांनी जो आज कार्यक्रम रणांगण 1818 इथे प्रसिद्ध केला किंवा सादरीकरण केलं, ते अतिशय खूप झालं. जे आपण जे तरुण पिढी आहे त्यांना प्रेरणादायी असं हे कार्यक्रम झाला आणि हा कार्यक्रम इथून पुढे असाच व्हावा आणि लोकांच्या मध्ये जनजागृती व्हावी अशी आशा व्यक्त करते आणि पुढील कामासाठी त्यांना शुभेच्छा.
Ashta, Sangli, NTV news Marathi.